नमस्कार मित्रांनो, आज या व्हिडिओमध्ये आपण एक उत्तम पॅकिंग जॉब बद्दल जाणून घेणार आहोत. नोकऱ्यांअभावी अनेकांचे हाल होत आहे. काही लोकांना नोकरी नाही किंवा ते आपल्या मुलांना चांगले शिक्षण देण्याच्या स्थितीत नाही. अनेक महिला बाहेर जाऊन काम करण्याच्या स्थितीत नाही. अशा लोकांसाठी ही एक उत्तम संधी आहे. या व्हिडिओमध्ये घरबसल्या बसून पैसे कसे कमवायचे ते जाणून घेऊया. तुम्ही भारतात कुठेही अर्ज करू शकता. तसेच तुमचे वय 16 वर्षे असावे. ही नोकरी करण्यासाठी तुमच्याकडे पदवी किंवा पदवी असणे आवश्यक नाही. तुम्ही घरबसल्या काम करून दरमहा 70K पर्यंत आनंदाने कमवू शकता. त्यासाठी रोजचे पैसेही दिले जातात. दर महिन्याच्या दुसऱ्या तारखेला तुम्हाला पगार दिला जाईल. महिला, पुरुष, विद्यार्थी कोणीही या नोकरीसाठी अर्ज करू शकतात. हे काम करण्यासाठी तुम्हाला बाहेर जाण्याची गरज नाही. या नोकरीत तुम्हाला दिवसाचे 7 तास काम करावे लागते. हे काम अगदी साधे आहे मित्रांनो. नोकरी काय आहे, अर्ज कसा भरावा आणि पात्रता काय असावी याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. या नोकरीसाठी अर्ज करण्यासाठी तुम्हाला 1 रुपयाही द्यावा लागणार नाही. मित्रांनो, शेवटपर्यंत न चुकता पहा. या नोकरीत तुम्हाला बिस्किटांचे पॅकिंग करावे लागेल. कंपनी तुम्हाला ही बिस्किटे आणि त्यांना पॅक करण्यासाठी लागणारे मशीन पाठवेल. हे तुम्हाला वैशिष्ट्यांवर आधारित पॅक करावे लागेल. कंपनीने त्यांच्या म्हणण्याप्रमाणे पॅक केले पाहिजे, कमी किंवा जास्त नाही. नंतर हे सर्व एका मोठ्या बॉक्समध्ये ठेवा आणि त्यावर टेप लावा. त्यानंतर कंपनीने कापसाच्या पेटीचे वजन तपासून त्यांच्याकडे पाठवावे. बॉक्सवर वस्तूंची संख्या देखील लिहिली पाहिजे. हेच तुम्हाला करायचे आहे. सोपे बरोबर. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, म्हणजेच ही नोकरी इतर कोणत्याही नोकरीप्रमाणे कधीही पैसे देऊ नका. जर कोणी पैसे मागितले तर समजून घ्या की ते खोटे काम आहे. या कामासाठी अनेक जण पैसे देत नाहीत. अशा घोटाळ्यांपासून तुम्ही खूप सावध असले पाहिजे. या कंपनीत सणासुदीला बोनसही दिला जातो. तुम्ही पॅक केल्यानंतर ते घरी येतील आणि साहित्य घेऊन जातील. तुम्हाला एका बॉक्ससाठी काही पैसे दिले जातील. तुम्ही जितके जास्त पॅक कराल तितके पैसे तुम्हाला मिळतील. पॅकिंग करताना आम्ही या सामग्रीचे नुकसान करू नये. व्यवस्थित पॅक करून कंपनीकडे परत पाठवले पाहिजे. तुम्हाला या नोकरीसाठी अर्ज करायचा असल्यास वर्णनात दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि नोकरीच्या वेबसाईटवर जा. तेथे पॅकिंग जॉब्स नावाच्या बटनावर क्लिक करा. त्यानंतर सर्च फॉर जॉब बटनावर क्लिक करा. येथे तुम्हाला job code किंवा जॉब नंबर टाकावा लागेल. मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये हा job code देईन. संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुम्ही job code एंटर केल्यानंतर नोकरीचे तपशील दिसून येतील. तेथे तुम्ही अप्लाई नाव बटनावर क्लिक करा.
त्यानंतर अर्ज भरा आणि सबमिट करा. या नोकरीसाठी job code 1161. मी पुन्हा पुन्हा सांगेन, या नोकरीसाठी job code 1161. तुम्ही सबमिट केलेले तपशील आपोआप नोकरी पोस्ट करणाऱ्यांकडे जातील. उशिरा का मित्रांनो? इच्छुकांनी त्वरित अर्ज करावा. All the best. तुम्ही हा व्हिडिओ पाहिला आहे का? जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. आणखी मनोरंजक व्हिडिओसाठी आमचे चॅनल सबस्क्राईब करण्याचे सुनिश्चित करा.